आज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना, त्याच्यानंतर वंचित बहुजन आघाडी, रासपा, त्याचबरोबर आमचा काँग्रेस पक्ष आणि वेगवेगळ्या विचारधारेतले वेगवेगळ्या संघटनांचे पदाधिकारी, त्याच्यामध्ये प्रहार संघटना आहे, अशा सगळ्यांशी चर्चा करून विचारविनिमय करून आज काही भूमिका मांडण्यासाठी या ठिकाणी एकत्र बसलेलो होतो. याच्यामध्ये आमचा मुख्य विषय हा होता की गेल्या 2 दिवसांपासून म्हणजे 24 तारखेला एक मोर्चा श्री साईबाबा संस्थानच्या 4 नंबर गेटला झाला आणि आज देखील एक मोर्चा साईबाबा संस्थानच्या 3 नंबर गेटला झाला. या दोन्ही मोर्चांची मागणी एक आहे की चारही गेट खुले करावे. त्या ठिकाणी चारही गेटवर साई भक्तांना पास विक्री केंद्र उभं करावं किंवा अन्य आणखी काही मागण्या आहेत. आणि आमचं पण म्हणणं आहे की हे झालं पाहिजे, तिथं भक्तांना त्या ठिकाणी पास दिले जावेत, ते चारही गेट त्या ठिकाणी उघडले जावेत, चारही गेटनी इन गेट आणि आउट गेट सुरू करावं किंवा त्यांच्या ज्या काय मागण्या आहेत त्या मागण्या जरूर त्या ठिकाणी पूर्ण केल्या पाहिजे. परंतु मला शिर्डीकरांना, शिर्डी शहरातील नागरिकांना एक बाब महत्त्वाची आहे, ती लक्षात आणून द्यायची आहे की हे सत्ताधारी मंडळी दोन गटाने जाऊन एकाच मागणीसाठी आंदोलन करत आहे. हे म्हणजे कशासाठी चालू आहे? आज या राज्याचे नेते जे स्वतः आहेत राधाकृष्ण विखे पाटील, ते महसूल मंत्री आहेत, त्याच्यानंतर ते या जिल्ह्याचे पालकमंत्री आहे आणि इतकं मोठा वजनदार नेता, त्यांच्या नेतृत्वाखाली ही सगळी मंडळी या ठिकाणी काम करत आहे, सत्ताधारी आहे. म्हणजे हेच सत्ताधारी हेच आंदोलनं करणार, हेच सत्ता भोगणार आणि हेच मागण्या का वेगळ्या वेगळ्या गटाने जाऊन मागण्या करणार आणि लोकांना वेड्यात काढण्याचं यांचं हे जे काम चालू आहे हे पटण्यासारखं नाही. म्हणून आम्ही आज सगळेजण या ठिकाणी एकत्र बसलो आणि काही भूमिका आपल्यासमोर मांडायच्या होत्या म्हणून आम्ही त्या या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. या भूमिका जर घेतली असती आणि साईबाबा संस्थांना काही सूचना केल्या असत्या तर माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला असं वाटतं एकही मिनिटाचा वेळ न लागता त्या ठिकाणी ती गेट खुले केले जाऊ शकतात. मग हा आंदोलनाचा फार्स कशासाठी सुरू आहे? तुम्ही याला सर्वपक्षीय म्हणायचं, ग्रामस्थांचं म्हणायचं आणि ठराविक काही पक्षाच्या लोकांनी एकत्र येऊन म्हणजे फक्त भारतीय जनता पार्टीच्या जास्त लोकांनी एकत्र येऊन हे आंदोलन उभं करायचं, हे न समजणारं किंवा न उलगडणारं हे कोडं आहे. परंतु लोक फार हुशार झालेले आहेत, लोकांच्या लक्षात ही बाब आलेली आहे. आमचं तर म्हणणं आहे, आपण आज हा जो मोर्चा काढला याच्यापेक्षा वेगळे प्रश्न शिर्डीमध्ये नाही आहेत का? कितीतरी प्रश्न आहेत. म्हणजे आपण जर ते प्रश्न वाचायला सुरुवात केली, आम्ही आज ते प्रश्न लिहून काढले, दोन पानं भरतील एवढे प्रश्न आहेत. पण काही प्रमुख प्रश्नावर आज आम्हाला तुमच्याशी बोलायचं होतं. याच्यामध्ये ज्या साईबाबा संस्थांनी 4 गेट उघडले पाहिजे साईभक्तांसाठी आणि ग्रामस्थांसाठी, त्याच साईभक्तांसाठी साईभक्तांच्या दानातून उभं राहिलेलं हॉस्पिटल आज अतिशय दयनीय अवस्थेतून जात आहे. या शहरामध्ये बेरोजगारी वाढलेली आहे. बेरोजगारीचं इतकं मोठं प्रमाण या शहरामध्ये झालं, ही बेरोजगारी संपुष्टात यावी. आता समजा ओघाने आलेला विषय आहे MIDCचा, ते पूर्ण झाल्यावर बघू तुम्ही बेरोजगारीसाठी काम करत असाल तर. पण आज जी बेरोजगारी या ठिकाणी निर्माण झालेली आहे याच्यावर तुम्ही कधी मोर्चा काढलेला आम्ही ऐकलं नाही. बेरोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे याच्यासाठी आपण कधी बोलत नाही. कोविडच्या काळात 4 गेट बंद झाले आणि आता ते कोविड काळापासून बंद झालेले गेट उघडावे असं जर आपलं म्हणणं असेल तर आम्ही कोविड काळात बंद झालेले फुल हार मंदिरात सुरू करावे ही मागणी केलेली होती. साईबाबा संस्थांनी आमच्यावर त्याबाबत 353 सारखे गुन्हे दाखल केले. तुम्ही कधी मोर्चा घेऊन गेले नाही की मंदिरात फुलहार सुरू व्हावं म्हणून. याच्यामध्ये अतिक्रमणाच्या नावाखाली शिर्डी नगर परिषद गोरगरिबांच्यावर कारवाई करतं. त्या ठिकाणी मनुके विकणाऱ्या बाया असतील किंवा फुलहार फुल प्रसाद विकणारे लोक असतील, त्याच्यानंतर पेरू विकणारे लोक असतील, त्यांच्या सायकली घेऊन जायच्या, मोडून टाकायच्या. रस्त्याच्या कडेला कुणी नाश्ता विकणाऱ्या किंवा काही नाश्त्याच्या गाड्या असतील त्या गाड्या घेऊन जायच्या, तोडून टाकायच्या. या लोकांवर कारवाई करायच्या, त्यांच्या रोजीरोटीत त्यांच्या अन्नात माती कालवायचं काम करायचं. रोजगार निर्माण करायचं तर बाजूलाच जे लोक स्वतः प्रयत्न करून हातपाय हलवून पोट भरायचा प्रयत्न करतात त्यांना तुम्ही देशोधडीला लावता. या प्रश्नावर तुम्ही कधी बोलत नाही. या प्रश्नावर तुम्ही कधी शिर्डीच्या नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांकडे कधी गेले नाही. डोनेशन पावतीचा एवढा मोठा घोटाळा संस्थांमध्ये झालेला होता, तो राज्यभर देशभर गाजला. त्याच्यात संस्थांनी काय भूमिका घेतली, पुढे त्या प्रकरणाचं काय झालं काही माहीत नाही. परंतु एखादा आउटसोर्सचा कर्मचारी थोडाफार चुकीत सापडला का त्याला कामावून काढून टाकता. हे याच्यावर तुम्ही कधी आवाज उठवत नाही. आमचं म्हणणं हे आहे, तुम्ही चारही गेट उघडले पाहिजे यासाठी आंदोलन करताना तुम्ही जरूर करा, गेट उघडलेच पाहिजे, परंतु लोकांच्या या प्रश्नाकडे तुम्ही का दुर्लक्ष करता हा आमचा तुम्हाला प्रश्न आहे. हा शिर्डीकरांना तुम्हाला याचा खुलासा करावा लागणार आहे. कारण सामान्य शिर्डीकर तुम्ही करता म्हणून तुम्ही करता आणि लोकांवर लादता. आता ही लादण्याची पद्धत आमचं म्हणणं असं आहे की लादण्याची पद्धत बंद झाली पाहिजे. याच्यामध्ये फुलहाराचा विषय झाला, 598 कर्मचाऱ्यांचा विषय झाला. 598 कर्मचाऱ्यांमधले कितीतरी लोक मेले, कितीतरी लोकांनी काम सोडून दिलं, कितीतरी लोक रिटायर झाले, त्यांच्यासाठी तुम्ही कधी आंदोलन केलेलं आम्ही पाहिलेलं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, नगर मनमाड जो रस्ता आहे, हा नगर मनमाड रस्ता आज किती वाईट परिस्थिती त्या रस्त्याची झालेली आहे. राज्याचे महसूल मंत्री या विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी आहे आणि गेल्या 40 वर्षापासून ते या भागात, या मतदारसंघात ते राज्य करत आहे आणि तेव्हापासून हा रस्ता तसाच धूळ खात पडत आहे. या रस्त्यावर कुठल्याही प्रकारचं काम मोठ्या प्रमाणात होत नाही. त्या तुलनेत कोपरगावचे आमदार म्हणजे हे राज्याचे महसूल मंत्री, हे जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे मोठे नेते, त्या तुलनेत एक आमदार कोपरगावचा सावळीपासून कोपरगावपर्यंत दिल्लीहून निधी आणून अतिशय मजबूत रस्ता त्या ठिकाणी केला जात आहे. मात्र आमच्याकडे त्याचं भूमिपूजन पण होत नाही आणि फक्त आमच्याकडे वल्गना केल्या जातात. 850 कोटी रुपये आलेले आहे, 450 कोटी रुपये आलेले आहे. हा रस्ता ह्या भागातून पाण्याची त्याची विल्हेवाट लागण्यासाठी इथं कॉन्क्रिटीकरण होईल, तिथल्या मातीचं परीक्षण करून तिथं कॉन्क्रिटीकरण करण्यात येईल. तुम्ही लोकांना अशा भूलथापा देता, काम मात्र होत नाही. आणि निवडणुकांच्या तोंडावर तुम्ही आता हे जे सुरू केलेलं आहे किंवा तुम्ही ज्या घोषणा करत आहात, MIDCचंही तसंच आहे. MIDC झाली तर स्वागतच आहे, परंतु आमचं मत असं आहे, निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही लोकांना दाखवलेलं हे गाजर आहे, हे भविष्यकाळामध्ये समोर येईलच. आता या ठिकाणी बाकीचे पण विषय आहे आमचे, मनसेचे, वंचित बहुजन आघाडीचे, या ठिकाणी बसपाचे, रासपाचे, हे सगळे लोक आहेत, ते काही प्रश्न या ठिकाणी आपल्या समोर मांडतील.
आता सर्व महापुरुषांना अभिवादन. आज आपण शिर्डीतील परिस्थिती बघतोय का दोन राजकीय गट आज मंदिरातील चारही गेट ओपन करण्यासाठी जे प्रयत्न करताय आणि ते झालीही पाहिजे बुवा. सर्व शिर्डीकरांची मागणी बी आहे की ते गेट उघडे झाले, पण ते उघडे होताना शिर्डीतील भरपूर असंख्य असे प्रश्न आहेत का त्याच्याकडे कानडोळा तर होत नाही का? आपण ज्यावेळेस एखादी भूमिका मांडत असतो तर ती भूमिकेच्या अडून जर काही राजकारण जर घडत असेल तर ते कुठंतरी थांबलं पाहिजे. या राजकारणापायी तर आपल्या शिर्डीकरांचं, शिर्डीतील जनतेचं, तरुणांचं, व्यापारी वर्गाचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. आणि याकडे आपण बघण्याचा दृष्टिकोन हा जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत ह्या शिर्डीतील जनतेला न्याय मिळेल मला असं तरी वाटत नाही. पण आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तसेच आमचे सर्व मित्रपक्ष यांच्या वतीनं मी प्रामुख्यानं आज शैक्षणिक जर दृष्टिकोन ठेवला आपण, आज 10वी 12वीच्या नंतर शिर्डीत मला आठवत नाही शाळा नाही. म्हणजे या पलीकडं साई संस्थांनी जर याच्या आधी भरपूर उपक्रम राबवता येता आले असते का ते शिक्षणात उच्च शिक्षण असो, एखादं नॉलेज हब जर साईबाबा संस्थांमार्फत जर मंजूर झाला असता आत्तापर्यंत तर आपल्या घराघरात शिर्डीतील डॉक्टर वकील दिसले असते. म्हणजे ही शोकांतिका आज शिर्डीकरांची एक शोकांतिका. आपला मुलगा एखादा जर शिक्षणासाठी पुण्याला जात असेल, 10-5 लाख रुपये खर्चावा लागत असेल, तेच जर साई संस्थांच्या माध्यमातून जे इथं नॉलेज हब जर झालं असतं तर शिक्षणासाठी एक भरीव योगदान आज शिर्डीच्या वतीने व शिर्डीतील तरुणांना आज आपल्याला पुन्हा मुंबई, नाशिक अशा बाहेर शहरात पाठवण्यापेक्षा शिर्डीतच त्यांचं शिक्षण झालं असतं. म्हणजे याकडे लक्ष द्यायचं नाही. शिर्डीतील बेरोजगारी फार फोफावली. म्हणजे ही बेरोजगारी ज्यावेळेस बघतो आपण तर आपण फक्त त्यांना वल्गना द्यायच्या, त्यांना आश्वासनं द्यायचे, हे किती दिवस चालणार? हे जर निवडणुकीच्या धर्तीवर जर आपण जर बोलत असू, आपण त्यांना सांगत असू, पण हे थांबलं पाहिजे कुठंतरी. काका, ह्या जनतेच्या दरबारात तुम्हाला उत्तर हे द्यावं लागतं आणि ती देण्याची वेळ आहे थोड्या दिवसावर येऊन बसलेली.
आता शिर्डीत दोन गटांनी ह्या 15 दिवसात दोन आंदोलन घेतले, याच्याबद्दल आम्ही सहमत आहे. ते गेट उघडलेच पाहिजेत कुठल्या हालतमध्ये. पूर्वी चारही गेट चालू होते, साई भक्त आतमध्ये जायचे, आरती टायमाला बसायचे, बाहेर निघायचे आणि कोर्ट असताना त्याच्यापेक्षा चांगली विषय होता. पण आता झालं काय माहिती आहे का, सगळा मनमानी कारभार आहे. आज ठीक आहे, गेट उघडले पाहिजे साईबाबा संस्थांचं, हे आम्हाला पण तेच म्हणणं आहे, आमचं पण सगळ्यांचं. विषय असा होतो का याला कारणीभूत हे जे मोर्चे हे करतात हेच खरे पडद्यामागचे कलाकार आहे. सध्या जनतेच्या डोळ्यात हे धूळफेक करतायत. असे अनेक मुद्दे. आता शाळेचा एक विषय आमच्याकडे आला होता. एवढी मोठी कितीतरी कोटी रुपयाची शाळा बांधली संस्थांनी, पण तिथं शिक्षक लोकांचे दोन ग्रुप पडलेले, एक प्रामाणिक काम करणारा शिक्षक आणि एक फक्त साईबाबा संस्थांचा पगार घेणारा शिक्षक, असं मुलांचं म्हणणं आहे. दुसरी गोष्ट, एक प्रतिष्ठित घराण्याच्या मुलीसंघ एक प्रकार घडला त्या शाळेत. त्या मुलीच्या पालकांनी साईबाबा संस्थांना तक्रार करून सुद्धा त्या तक्रारीला यांनी वाटाण्याच्या अक्षदा लावल्या. दुसरी गोष्ट, स्टडी करण्यासाठी कुठल्याही पण कॉलेज, प्रत्येक जे कॉलेज असते, सरकारी असतील प्रायव्हेट असतील, स्टडी करणार मुलं मुली सर लोक जातात, ते स्टडीसाठी जातात, म्हणजे त्यांच्या पुढं भविष्यासाठी. पण तिथं एक क्लिप आमच्याकडे अशी का सर मुली डॅन्स करताना रात्री 1:30 वाजता, हा काय प्रकार आहे? इतर ह्या गोष्टीकडे यांचं लक्ष जाणार नाही. आर्थिक बाबतीत ज्यांचं नुकसान होतं ना, मग हे सगळे एकत्र येतात आणि खरे पडद्यामागचे कलाकार हेच आहे. हे गावाचं सगळं गोरगरिबाचा प्रश्न नाही, कधी आंदोलन केलं, आज किती परिस्थिती भयानक आहे शिर्डीमध्ये, हातावर पोट भरणाऱ्याची. याचा विचार याच्यावर नाही मोर्चे काढले यांनी. याचे आता काय, आता थोडं इलेक्शन जवळ आलं ना, आता सगळ्यांनाच उकळ्या फुटणार आहे, त्याच्यामुळं काय हे नाही.
शिर्डी साईबाबा मंदिर करोनानंतर जेव्हा चालू झालं आणि त्यामध्ये गेट बंद करणे चालू करणे हे निर्बंध राज्य शासनाच्या आणि कोर्टाच्या आदेशानुसार चालू बंद करण्यात आले. ती परिस्थिती ॲज it is तशीच आहे. खऱ्या अर्थाने शिर्डीमध्ये दोन स्वरूप आहे, एक पवित्र आणि अपवित्र. रात्री 12पर्यंत शिर्डी पूर्ण नगरी पवित्र असते आणि रात्री 12 नंतर शिर्डी अपवित्र असते. शिर्डीच्या संपूर्ण दिशेला चारी मंदिराच्या चारही बाजूला गडदुले बसलेले असतात. ह्या व्यापारी वर्गांचा त्याला सपोर्ट आहे, समर्थन आहे असं मी म्हणतो. खऱ्या अर्थाने व्यापाऱ्यांनी आपल्या दुकानांना CC camera लावलेला आहे, तरीसुद्धा पोलिसांना कल्पना दिली जात नाही. कशाला घाबरतात हे आजपर्यंत कळलं नाही. साईबाबा संस्थांनी सुरक्षा यंत्रणा तिथे तैनात असताना तेही तिथे कुठल्याही प्रकारचे ॲक्शन घेतले जात नाही. MSCB असेल किंवा इतर यंत्रणा असेल, साईबाबा संस्थांची 2000पेक्षा जास्त कर्मचारी वर्ग मंदिर सुरक्षेच्या यंत्रणासाठी तैनात असून ते 2000 लोक डोळे झाकपणे करताय. मग IS अधिकारी इथे येऊन नुसता लबाडीचं काम करतोय काय हे इथे बघण्याचं खरी गरज आहे. खऱ्या अर्थाने CC कॅमेरे शिर्डी परिसरात लावताना किंवा लावलेले आहे त्याचा उपयोग शिर्डीकरांना गुन्हेगारी थांबण्यासाठी आणि साई भक्त सुरक्षेसाठी कुठलाही झालेला नाही. हा उलट साईबाबांच्या दानातून व्यर्थ असा चाललेला खर्च आहे. जोपर्यंत शिर्डीकरांचे, स्थानिकांचे, ग्रामस्थांचे आणि व्यापाऱ्यांची मानसिकता बदलणार नाही तोपर्यंत गुन्हेगारीवर आळा घालता येणार नाही. म्हणून संपूर्ण शिर्डीकरांनी कितीही मोर्चे काढा, मोर्चाचा दुष्परिणाम हा रात्री 12 नंतर दिसतोच आहे. आणि यामध्ये मी मोर्चे काढणाऱ्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की तुमच्याही दुकाने तिथे आहात, तुमच्याही दुकानात रात्री 12 नंतर काय रंगानाच चालतो, ह्या दुकानापुढे तुम्हाला या सर्वची माहिती आहे, कल्पना आहे, तरीसुद्धा तुम्ही पोलीस स्टेशनात त्याचे फुटेज अवेलेबल करू देत नाही. याचं कारण आहे की तुम्हाला वाटतं शिर्डीची बदनामी होईल, पण ही शिर्डीची बदनामी नसून ही स्वतःची बदनामी आहे. तुम्ही हे लपू नका. पोलीस स्टेशन असेल, IB असेल, सुरक्षा यंत्रणा असेल, गोपनीय यंत्रणा असेल, यांना संपूर्ण कल्पना द्या आणि शिर्डी साई भक्तांसाठी, शिर्डीकरांसाठी, ग्रामस्थांसाठी कशी सुरक्षित राहील या दृष्टिकोनातून पावलं उचला.
सर्व पक्ष शिर्डी ग्रामस्थांचे मी आभार मानतो की आज कोणत्या तरी एका गोष्टीसाठी परत पुन्हा एकदा एकत्र आलेत. पण मला वाईटही वाटतं, माझे जे सत्ताधारी मित्र आहे, BJPचे मित्र आहे, का त्यांना एवढी पण मुभा नाही की ते त्यांच्या पालकमंत्र्याला, आमदार साहेबांना सांगू शकतात की हा विषय शांततेत हाताळला पाहिजे. त्यांच्यावर आंदोलन करायची वेळ येते तर मग विरोधकांनी काय करायचं? किंवा असंही असेल, साहेबांच्याही मनात नसेल का हा विषय मार्गी लागावा, किंवा भरपूर विषय निघले आहात का ते मार्गी लावावा. आणि नामदार साहेबांचं काम, नामदार राधाकृष्ण विखेंचं काम मी खूप जवळून बघितलेलं आहे. एका फोनवर म्हणा किंवा एका दिवसात हे सगळे प्रश्न सुटतील. एक तर त्यांच्या मनात नसेल किंवा हे गाव आपले कारभारी जे आहेत, गाव कारभारी, हे त्यांच्या कानावर गोष्ट घालत नसतील. मग याच्यामध्ये हित कोणाचं आहे याच्यामध्ये बघितलं जात नाही आणि सर्वसामान्य जनतेचं याच्यामध्ये नुकसान होतं. तर मला त्यांना हात जोडून विनंती राहील की असेच सगळे पक्ष घेऊन तुम्ही आंदोलन न करता सत्ताधारी नेत्याकडे जावे, त्यांना विनंती करावे, पाठपुरावा करावा आणि प्रश्न एकदम सोप्यातून मार्गी लावावा.
किंवा आंदोलन करणं हा दुय्यम भाग झाला. प्रथम भाग असा आहे की मोर्चामध्ये सर्व सत्ताधारी होते, त्यांनी आपल्या सत्ताधारी नेत्याकडे जरी जाऊन विनंती केली असती, हा प्रश्न सोप्यात मार्ग लागतो. त्याच्यामध्ये सर्वसाधारण दुकानं बंद करण्याची किंवा गाव बंद करण्याची वेळ आलीच नाही पाहिजे.